करवीर तालुक्यातील शिंगणापूर बंधाऱ्याजवळ पंचगंगा नदीपात्रात पोहायला गेलेल्या एका 20 वर्षीय तरुणाचा पाण्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झालाय. ओम राजेंद्र पाटील असे या मृत तरुणाचे नाव असून तो मंगळवारपेठ, कोल्हापूर येथील रहिवासी होता. करवीर तालुक्यातील शिंगणापूर बंधाऱ्याजवळ पंचगंगा नदीपात्रात पोहायला गेलेल्या 20 वर्षीय ओम पाटील या तरुणाचा पाण्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झालाय. ओम पाटील हा रविवारी दिनांक 18 जानेवारी रोजी सकाळी 11:30 वाजण्याच्या सुमाराला शिंगणापूर बंधारा इथे पोहायला गेला होता. पोहत असताना तो पाण्याच्या प्रवाहात बुडू लागला. हे पाहून आजूबाजूच्या लोकांनी त्याला तातडीनं बेशुद्ध अवस्थेतच पाण्याबाहेर काढलं. त्याला उपचारासाठी तातडीनं CPR hospital, Kolhapur इथे दाखल करण्यात आलं. मात्र रुग्णालयात पोहोचण्यापूर्वीच त्याचा मृत्यू झाला असल्याचं वैद्यकीय अधिकाऱ्यांनी घोषित केलं. याबाबत CPR हॉस्पिटलमधील डॉक्टर अभिजित यांनी करवीर पोलीस ठाण्याला वर्दी दिली आहे. या घटनेची नोंद करवीर पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यू म्हणून करण्यात आली आहे. पोलीस हवालदार चौगुले यांनी ही नोंद केली असून पुढील प्राथमिक चौकशीसाठी सहाय्यक पोलीस फौजदार पाटील आणि पोलीस कॉन्स्टेबल राजगुरू यांची नियुक्ती करण्यात आली आहे. या घटनेमुळे मंगळवार पेठ परिसरात हळहळ व्यक्त केली जाते आहे.